कबनूर व कोरोची गावच्या सर्वांगीण विकासासाठी स्वर्गीय रत्नाप्पा कुंभार यांनी त्यांच्या हयातीत मोलाचं योगदान दिलंय. त्यांचीच विचारधारा पुढे नेण्याचं काम आम्ही संचालक करीत आहोत, असं प्रतिपादन पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil यांनी केलं. त्याचाच एक भाग म्हणून कारखाना कार्यस्थळावर शनिवारी देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा साखर कारखाना लीज युनिट श्री रेणुका शुगर्स लिमिटेड यांच्या वतीनं कबनूर गावाला घंटागाडी प्रदान, इचलकरंजी IGM हॉस्पिटलला रुग्णवाहिका प्रदान करण्यात आली. तर कबनूर कोरोची इचलकरंजी परिसरातील रहिवाशांसाठी कारखाना पेट्रोल पंपानजीक एक व गणेश मंदिर नजीक प्रवेशद्वारानजीक एक अशा दोन शुद्ध पेयजल प्रकल्पांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. रेणुका शुगर्सचे शिरीष राशनकर यांनी स्वागत केलं. यावेळी इचलकरंजीचे अपर तहसीलदार सुनील शेरखाने, रेणुकाचे व्हाईस प्रेसिडेंट गोविंद मिसाळे, कबनूरच्या नूतन सरपंच सौ सुलोचना कट्टी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी IGMचे सुपरिटेंडंट नंदकुमार बंडगे, व्हाईस चेअरमन जयपाल कुंभोजे, संचालक प्रमोद पाटील, धनगोंडा पाटील, प्रताप पाटील, रावसो भगाटे, संतोष महाजन, सुनील तोरगल, प्रताप नाईक, भाजपचे BD Patil, कोरोचीचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, उपसरपंच सुधीर लिगाडे, सुधीर पाटील, सैफ मुजावर, सुधाराणी पाटील, रोहिणी स्वामी, रजनी गुरव, अर्चना पाटील, समीर जमादार, प्रवीण जाधव, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, रेणुकाचे प्रकाश सावंत, CS Patil, इंटकचे अध्यक्ष आझाद शेख, उपाध्यक्ष बापूसो उपाधे, कारखाना संचालक, इंटकचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. इंटक सदस्य प्रकाश कांबळे यांनी आभार मानले. Marathi S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.